हॅलो, नमस्कार. मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर स्वामी भक्तांनो, आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या माझ्या छोट्याशा व्हिडिओला सुरुवात करते. तर आत्ता वाजले आहे संध्याकाळचे पाच. आधी म्हटलं सर्व पसारा आवरून घेते, जे वस्तू आहेत त्या जागेवर ठेवून देते आणि नंतर मग झाडू मारायचं आहे, तर झाडू मारून घेते. हे किचन आहे, तर मी सुरुवात झाडू मारायला किचनपासूनच करते, नंतर बेडरूममध्ये झाडू मारते. आणि हे बघा, सर्व पहिले आवराआवर करून घेते. हे बिस्तरा पण चादर वगैरे बरोबर व्यवस्थित करून घेते आणि लाईट लावते. थोडासा अंधारच पडतो, पण ठीक आहे. आमच्या खिडक्या त्या कशा मोठ्या मोठ्या आहेत, त्याच्याच्यानं एवढा अंधार पडत नाही, घरामध्ये उजेड राहतो. आणि हे हॉल आहे. तर गुरुचरित्राचा पारायणाचा आज तिसरा दिवस आहे. आज तीन दिवस पारायण केलं तर तीन दिवस पूर्ण झालेत, अजून चार दिवस बाकी आहेत. म्हणजे बुधवारी पारायणाचं उद्यापन येणार, म्हणजे गुरुवारपासून सुरुवात केली पारायणाला तर बुधवारी उद्यापन येईल. खूप छान वाटतं गुरुचरित्राचं पारायण केलं की घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, काही दोष असेल, काही करणेबाधा असेल तर अशा प्रकारे. आता हे माझं तिसरं पारायण आहे गुरुचरित्राचं. याच्या आधी पण खूप छान असा अनुभव आला मला. तर म्हटलं कपडे सुकू घातले आहेत तर कपडे काढून घेते, कारण व्यवस्थित घड्या करून ठेवायच्या आहेत कपड्यांच्या. आणि व्यवस्थित घड्या करून ठेवले की खूप छान असे कपडे राहतात ते, नाही तर मग ते काय अटकून ठेवलं किंवा इकडे तिकडे पडलेले राहतात. तुळस माझी खूप छान हिरवीगार झाली आणि हे बघा अशा प्रकारे. आणि मी त्याच्यामध्ये औषध टाकलेली. हे बघा बेलपत्रीचं झाड, कारण बेलपत्रीचं झाड आपल्या घरामध्ये असलं ना आणि आपण त्याला रोज जलार्पण केलं, पितृदेवतांचा आशीर्वाद राहतो. केळींच्या झाडात भगवान विष्णूचा वास असतो. तुळस, बेलपत्र, शमीपत्र तर अशा प्रकारे घरामध्ये असल्याने सकारात्मक ऊर्जा राहते आणि घरातील वातावरणसुद्धा चांगलं राहते. तर आता माझ्या कपड्यांच्या घड्या करून झाल्या आहेत आणि हे बघा, तर आता जेवण बनवायचं बाकी आहे. तर म्हटलं पहिले जेवण बनवून घेते, कारण मार्केटमध्ये पण जायचं आहे, रामनवमी आहे उद्याची. तर मला सामान आणायचं होतं थोडंफार, फुलं हार वगैरे घेऊन यायचे आहेत. तर म्हटलं पहिले जेवण बनवते. तर आता मसाला काढायचा होता मला, तर म्हटलं थोडासा लसण, जी जिरं, कांदा वगैरे भाजून सगळं एकत्र मसाला काढून घेते. म्हणजे आत्ताचा आणि उद्याचा, म्हणजे दोन तीन दिवसाचा मसाला मी एकत्र काढते, जास्त काढून ठेवत नाही मसाला. दोन दिवस जाईल असाच ताजा मसाला मी काढते, म्हणजे रात्री भाजीसाठी आणि सकाळच्या भाजीसाठी.
मग ती भाजी चांगली लागते. नाहीतर मग आपण एकसाथ मसाला काढून ठेवला ना की ते मग त्या मसाल्याची टेस्ट बदलते आणि नंतर मग ती भाजी पण आपल्याला चांगली लागत नाही. तर मग अशा प्रकारे थोड्याशा हिरव्या मिरच्या, मसाला असं एकत्र मी काढून ठेवला आहे. तर आधीच मी सकाळी हिरवे मूग भिजू घातले होते काल रात्रीच आणि सकाळी ते पाणी झारून त्याच्यातलं बांधून ठेवले. म्हटलं हिरव्या मुगाची भाजी करूया, पण मग म्हटलं सकाळी काही करणं झाली नाही, तर म्हटलं आता थोडीशी करूया, कारण सकाळचा भात आणि डाळ पण आहे. तर थोडीशी भाजी हिरव्या मुंगाची, अख्खे मूग भिजू घातले होते, तर त्याची बनवते. आता अशा प्रकारे भाजी तयार झाली. बघा किती छान अशी तर्री आली आणि खूप छान अशी भाजी झाली तयार. तर भाजी मी झाल्यानंतर एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते आणि बाकी कढई वगैरे अशी धुवून ठेवून देते, कारण कढईमध्ये ठेवलेली भाजी मग मला आवडत नाही. अशी हे बघा किती सुंदर छान अशी भाजी बनवली अख्खे मुंगाची. अख्खे मूंग असतात ना हिरवे, त्याची भाजी. तर घट्टच बनवली, जास्त पाणी नाही बनवलं कारण जास्त पाणी चांगलं नाही लागत. आणि थोडंसं वरून कोथिंबीर टाकलं. आ कणिक भिजून घेतली. आता किती साडेसहा वाजायला आले, तर संध्याकाळी दिवा पण लावायचा आहे. तर म्हटलं आता पहिले आटा भिजून ठेवते आणि मग आता दिवाबत्ती करायला घेतली, कारण दिवा लावायला थोडा वेळच लागतो, कारण मला संध्याकाळचं सेवा पण करायची असते. तर आधी सर्वात आधी बाहेर आपल्या मुख्य दरवाजाच्या जवळ दिवा लावला, दिवा आणि अगरबत्ती. दुसरा दिवा मी तुळशीच्या जवळ लावते, तुळशीजवळ, कारण तिथंच बाजूलाच केळीचं झाड पण आहे, बेलपत्रीचं झाड पण आहे, तुम्ही बघितलंच आहे. रोज एक संध्याकाळी तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा तुळसजवळ लावायलाच पाहिजे. आणि सकाळ संध्याकाळ पण शक्यतो कोणी सकाळी लावत नाही, पण मी सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळेला मुख्य दरवाजाच्या जवळ दिवा लावते आणि तुळसजवळ दिवा लावते. तिथंच बाजूला तुम्ही बघितलं केळीचं झाड पण आहे, बेलपत्रीचं झाड पण आहे. आता मला शमीपत्र्याचं झाड आणावं लागते, शमीपत्त्याचं झाड तर आता शनिवारी घेऊन येणार एखाद्या, कारण शनिवारी आणणं ते शुभ असतं, चांगलं असतं. शमीपत्राचं झाड घरामध्ये लावल्याने नकारात्मक ऊर्जा राहत नाही, पैसा टिकून राहतो, महादेवांचा आशीर्वाद प्राप्त होते. तसेच हे बघा आता कापूर घेतला आहे मी जाळायला आणि थोडीशी पिवळी मोहरी घेतली आणि त्याच्यामध्ये थोडंसं गुगल टाकते. हे सगळं मी होलसेलमधूनच घेऊन येते सर्व, कापूर, अगरबत्ती, धूप अगरबत्ती. आणि अगरबत्ती मी फक्त तुळशी तुळशीजवळच लावते बाहेर आणि घरामध्ये धूप अगरबत्ती लावते. आणि त्याच्यामध्ये तीन लवंगा टाकल्या आणि थोडंसं तूप टाकायचं. आणि जे वात आपण जळलेली अर्धी वात असते ते फेकून नाही द्यायची, ते संध्याकाळी कापुरासोबत जाळायची, ते चांगली असते. ह्याच्याने पण नकारात्मक ऊर्जा दूर होते. पिवळी मोहरी जाळल्यानं काय होतं, नकारात्मक ऊर्जा दूर होते, नजरबाधा असेल ते दूर होते. तर अशा प्रकारे मी रोज जाळत असते सकाळ संध्याकाळ कापूर. आणि त्याच्यामध्ये तीन लवंगा आठवणीनं टाकायच्या, पिवळी मोहरी नाही टाकली तर चालते, पण दोन लवंगा तरी टाकायच्याच टाकायच्या त्याच्यामध्ये. मग कापुरासोबत दोन लवंगा, एक तेल, एक थेंबभर थोडंसं तूप टाकायचं आणि अशा प्रकारे घरामध्ये, संपूर्ण घरामध्ये कोपऱ्यामध्ये असं झाडायचं, फिरवायचं ते सगळं संपूर्ण घरामध्ये. अशाने काय होतं, घरातील नकारात्मक ऊर्जा असली ते निघून जाते, घरात वादविवाद भांडणं होत नाहीत आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो. कारण माता लक्ष्मीला हे जे आपण त्याच्यामध्ये लवंगा टाकतो. ह्या लवंगा माता लक्ष्मीला याचा सुगंध खूप आवडतो. माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आणि रोज संध्याकाळी किचनचं काम झाल्यानंतर म्हणजे भांडी वगैरे स्वच्छ किचन झाल्यानंतर संध्याकाळी पण झोपण्याआधी एक मातीची पंती घ्यायची, त्याच्यामध्ये थोडंसं भीमसेनी कापूरचे दोन तुकडे टाकायचे, त्याच्यामध्ये दोन तीन लवंगा टाकायच्या. असं रोज संध्याकाळी किचनमध्ये आपल्या गॅसच्या वट्यावर जाळायचं. याने पण घरामध्ये सुख शांती समृद्धी राहते, प्रसन्नता राहते, पैसा राहते आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तर अशा प्रकारे मी रोज घरामध्ये चारही कोपऱ्यामध्ये कापुराचा धूर करत असते. तसा मी कापुराचे तुकडे छोटे छोटे करून एक देवघरामध्ये ठेवते, एक किचनच्या किचनमध्ये ठेवते, एक हॉलमध्ये, अशा प्रकारे मी बेडरूममध्ये अशा प्रकारे मी छोटे छोटे तुकडे करून कापुराचे ठेवते. याने पण घरामध्ये वादविवाद भांडणं होत नाही, सकारात्मक ऊर्जा राहते. आता दिवा वगैरे लावून झाला आहे आणि सेवा करायची आहे. जी नित्यसेवा आहे त्याच्यामध्ये मी रामरक्षा स्तोत्र बोलत असते आणि भगवान विष्णूचा एक मंत्र आहे त्याच्यामध्ये, आणि माता लक्ष्मीचा एक मंत्र आहे आणि आपला गणपतीचा मंत्र आहे. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि ए तन्नोदंती प्रचोदयात. तर अशा प्रकारे मंत्र आहेत. आणि त्याप्रकारे मंत्राचा जाप म्हणजे एक एक माळ नाही झाली तरी अकरा वेळा, एकवीस वेळा अशा प्रकारे बोलायचं. तर आपल्या स्वामी केंद्रामध्ये अकरा वेळा बोलत असतात, तर मग मी अकराच वेळा बोलते रोज संध्याकाळी. आणि रामरक्षा स्तोत्र, कालभैरव अष्टकम, कुंजिका स्तोत्र, तर अशा प्रकारे माझ्या सेवा असतात. व्यंकटेश स्तोत्र, तर ह्या सर्व आपल्याला याच्यामध्ये मिळतात. आपल्या नित्यसेवा पुस्तक असते त्याच्यामध्ये आपल्याला सर्व सेवा मिळतात. तर अशा प्रकारे रोज सेवा करायच्या, खूप छान असं आपल्याला चांगले बदल आपल्या घरामध्ये घडतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. तर आता मला मार्केटमध्ये जायचं आहे, तर म्हटलं आता आधी चपात्या करून घेते आणि नंतर मग सामान आणायचं आहे. तर चला मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ सर्वांना.